नमस्कार मित्रांनो, कृषि सम्राट ग्रुपच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण ऊसाच्या रोपाची लागवड करतोय आपल्या प्लॉटमध्ये. ऊसाची कांडी दाबून लागवडपेक्षा ऊसाची रोप लागवड किती फायद्याची आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. रोप लागवडीचे फायदे असे आहेत. पहिला फायदा असा आहे की आपण समजा कांडीची लागवड करायची ठरवली तर दोन डोळा पद्धतीनं स पारंपरिक पद्धतीनं आपण लागवड करतो. अशा प्रकारच्या कांड्या का काढून आपण लागवड करतो. पण ह्या लागवडीचा तोटा काय आहे की आता समजा आपण बघू शकतो आपल्याला एक कांडी लागवड करायची आहे. आपण जर कांडी अशी दाबली तर कांडीचे जे डोळे आहेत, आता हा डोळा वर आहे आणि कांडीचा हा डोळा बघू शकता आपण, हा डोळा वर आहे आणि हा ह्या बाजूचा जो डोळा आहे तो खालच्या बाजूला गेला आहे. त्यामुळं क ऊस उगवताना हा कोंब लवकर निघेल आणि हा कोंब उशिरा निघेल किंवा निघेल का नाही ही शंका आहे. कांडी लागवडीला पाणी जास्त लागतं आणि जे रोप लागवड आहे ती लागवड करताना आपल्याला आपण ड्रिपवर सुद्धा ओलवून घेऊ शकतो. आता आपण ही ला लागण बघताय, आपण रोपांची लागण केली आहे, ह्याला आपण ड्रिपनंच ओलवून घेतलं आहे, असं पाट पाणी दिलेलं नाही. पण ज्यावेळेस आपण कांडी लागवड करतो त्यावेळेस आपल्याला पाट पाणी द्यावं लागतं आणि त्यात कांडी बुडवून म्हणजे दाबून लावावं लागते, त्यामुळं पाणी आपल्याला जास्त द्यावं लागतं. जर कमी पाणी असेल तर आपण रोपांची लागवड ड्रिपद्वारे लागवडीचा दुसरा तोटा म्हणजे काय आहे की ज्यावेळेस आपण आता हे दोन डोळ्याची कांडी आपण काढले आणि हे आपण लावतोय त्यावेळेस काय होतं की इथे एक आपलं बेट तयार होतं आणि ह्या कोंबापाशी आपलं एक बेट तयार होतं.
सुद्धा करू शकतो.
म्हणजे ही दोन बेटं जे आहेत ते एक एका जवळजवळ तयार होतात. त्यामुळं ऊसाची जी फुटवे आहेत त्यात स्पर्धा निर्माण होऊन काही कोंब मरून जातात. म्हणजे सगळे जे फुटवे निघतात ते आपल्याला म्हणजे हाताशी येत नाहीत किंवा त्याचे त्याचं ऊसात रूपांतर होत नाही. तसं रोप लागवडीचं काय आहे की आपण एकाच ठिकाणी म्हणजे सव्वा ते दीड फुटावर आपण लागण करतो. आता ह्या दोन रोपांमध्ये बघताय आपण दीड फुटाचं अंतर आहे. तर समजा ह्या ह्या रोपाला जे फुटवे निघणार आहेत ते पूर्णपणे ह्या ठिकाणी निघणार आहेत आणि ह्या रोपाचे फुटवे ह्या ठिकाणी, म्हणजे दोन्ही रोपांचे वेगवेगळे बेटं तयार होणार आहेत. त्यामुळं जे फुटवे निघणार आहेत ते संपूर्ण म्हणजे त्याचं ऊसात रूपांतर होणार आहे किंवा त्यांची वाढ होणार आहे, त्याची मर होणार नाही.
आपल्याला
आपल्याला जास्त बेणं लागतं आणि जे रोप लागवड आहे त्यासाठी आपल्याला बेणं कमी लागतं. म्हणजे तुम्हाला एक एकर जर कांडी दाबून लागण करायची असेल तर एक गुंठा म्हणजे साधारणतः एक ते सव्वा टन बेण्याची आवश्यकता आहे, म्हणजे तो खर्च वाढतो. पण रोपं तयार करण्यासाठी अडीचशे ते तीनशे किलोमध्ये म्हणजे अडीचशे ते तीनशे किलो ऊसात आपण एका एकराची साधारणतः साडेचार ते पाच हजार रुपये एकरात लागतात. तर पाच हजार रोपं अडीचशे ते तीनशे किलोमध्ये आपली रोपं तयार होतात. म्हणजे जवळजवळ म कांडी लागवडीमध्ये आपली पन्नास ते साठ टक्क्यांची किंवा त्यापेक्षा जास्त बेण्याची बचत होते, म्हणजे पैशाची बचत. मित्रांनो, रोप लागवड आणि कांडी दाबून लागवड करणं, तर कांडी दाबून लागवडीसाठी मजुरीचा खर्च जास्त येतो आहे. म्हणजे बेणं दाबून लावण्यासाठी पुरुष मजुरांची गरज असते, त्यामुळं म हजेरी वाढते आपले, पैसे जास्त जातात. पण ही जी रोप लागवड आहे हे आपण आपण बघू शकताय, बायकांकडून सुद्धा ही ला लागवड करू शकतो आहे. म्हणजे लेबरचा खर्च, मजुरीचा खर्च कमी येतो आहे. रोप लागवडीचा अजून एक महत्त्वाचा फायदा म्हणजे ज्यावेळेस आपण बेणं दाबतो, बेणं बेण्याची बेण्याद्वारे म्हणजे कांडीच्या बेण्याद्वारे लागण करतो, त्यावेळेस कारखान्याला जी नोंद जाते, ज्या दिवशी आपण बेणं दाबतो म्हणजे कांडी दाबतो त्या दिवशीची तारीख जाते. पण जर आपण रोप लागवड केली तर तर कारखाना तारीख जी आहे, लागवडीची तारीख आहे ती पंधरा दिवस अगोदर घेतो. त्यामुळं रोप लागवडीचा हा एक फायदा आहे की आपला रोप लागवड जर केली तर कारखानाही ऊस पंधरा दिवस अगोदर कारखान्याला ऊस जातो. कांडी दाबून लागवड आणि ऊसाची रोप लागवड ह्याबद्दलचा आपला आजचा हा व्हिडिओ आपण बघितला असेल. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे आपण कमेंट करून जरूर कळवा. आणि अजून आपल्याला कुठल्या विषयावर आपल्या ह्या चॅनलवरती व्हिडिओ बघ बघायला आवडेल तेही कमेंट करून सांगा, जेणेकरून आम्हाला तशा पद्धतीचे व्हिडिओ बनवता येतील. धन्यवाद.